नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कंत्राटी शिक्षक भरती ही चालू झालेली आहे. तर मित्रांनो, ही दोन हजार पंचवीस या शैक्षणिक पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षासाठी ही कंत्राटी शिक्षक भरती असणार आहे. तर मित्रांनो, ही भरती आहे ती म्हणजे आपल्या स्वतःच्या गावातच असणार आहे. तर यासाठी कोणाला फॉर्म भरता येणार आहे, तर त्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तर महत्त्वपूर्ण अशी ही माहिती आहे, तर कोणताही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो बघा, ही जाहिरात आहे ती सांगली जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षण विभाग. तर ही जे नोटिफिकेशन आलेलं आहे ते तीन सात दोन हजार पंचवीस. तर इथे तुम्ही बघू शकता सर्व पंचायत समिती. तर विषय बघा, जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये सेवानिवृत्त शिक्षकांचे कंत्राटी तत्वावरती तात्पुरत्या स्वरूपाची नियुक्ती करण्याबाबत पंचवीस आणि सव्वीस या वर्षाकरता. तर यासाठी जी भरती होणार आहे ती निवृत्त शिक्षकांची कंत्राटी तत्वावरती भरती होणार आहे. म्हणजे जे शिक्षक आता रिटायर्ड झालेले आहेत, ज्यांचं वय एकोणसाठ वर्ष कंप्लीट झालेलं आहे आणि जे रिटायर्ड झालेले आहेत, अशा निवृत्त शिक्षकांची या जिल्हा परिषद शाळेमध्ये शिक्षक म्हणून भरती होणार आहे. ही तात्पुरत्या स्वरूपाची भरती असणार आहे आणि वर्ष पंचवीस सव्वीस या वर्षासाठी. तर पुढे बघूया, उपरोक्त विषयानुसार जिल्हा परिषद शाळांमधील शिक्षकांची पदे मोठ्या प्रमाणात रिक्त असल्याने पवित्र पोर्टलमार्फत नियमित शिक्षक भरतीमधून शिक्षक उपलब्ध होईपर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमधील व खाजगी शिक्षण संस्थांच्या अनुदानित शाळांमधील सेवानिवृत्त श शिक्षकांमधून कंत्राटी तत्वावर तात्पुरत्या स्वरूपात जिल्हा परिषद शाळातील रिक्त शिक्षकीय पदे भरणेकामी वरील संदर्भ क्रमांक एकच्या पत्रान्वये सूचित करण्यात आलेले आहे. सदर पत्र सहपत्रित सहपत्रित केले असून त्यामध्ये नमूद मार्गदर्शक सूचना व नियमावलीचे अवलोकन करावे. सदर विषयाचे अनुषंगाने आपणास कळविण्यात येते की आपले गटाकडील रिक्त पदांपैकी कंत्राटी शिक्षक भरतीकामी आवश्यक पदांना वरील संदर्भ क्रमांक पत्रांमधील नियम व अटींना आपले स्तरावरून प्रसिद्धी द्यावी व प्रसिद्ध करण्यात आलेल्या पदावर कंत्राटी तत्वावर नियुक्तीकामी इच्छुक असणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळातील व खाजगी शिक्षण संस्थांच्या अनुदानित शाळातील सेवानिवृत्त शिक्षकांचे अर्ज प्राप्त करून घेण्यात यावेत. तर बघा, अशा प्रकारे ज्या जिल्हा परिषद किंवा म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा आहेत, म्हणजे जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका, नगर परिषद या शाळा आणि ज्या अनुदानित शाळा आहेत, तर अशा शाळांमध्ये अशा प्रकारे निवृत्त जे शिक्षक आहेत त्यांना कंत्राटी तत्वावरती भरती केली जाणार आहे. सदर अर्जाची पडताळणी करून त्यान्वये नमुन्यातील माहिती आपले शिफारशीसह कागदपत्रासह या कार्यालयात सादर करण्याबाबत आपणास संदर्भ क्रमांक अन्वये कळविण्यात आले आहे.
त्या अनुषंगाने आज अखेर कोणत्याही गटाने विहित नमुन्यातील अहवाल या कार्यालयात सादर करण्यात आलेली नाही तरी सदर पत्रासोबत जोडण्यात आलेले नमुना अ व ब नुसार आपल्या गटाकडील अहवाल चार सात दोन हजार ते तेवीस रोजीपर्यंत खास दूतामार्फत या कार्यालयात सादर करावे. बघा, इथे ही तारीख टाकलेली आहे ना, ती पण बघा दोन हजार तेवीस, म्हणजे किती हे काम व्यवस्थित करतात ते बघा. तसेच ईमेल I डीवर कॉपीद्वारे सा सादर करावे, ईमेलसुद्धा त्यांनी दिलेला आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो ही भरती आहे ती यावर्षी दोन हजार पंचवीस इथे तुम्ही बघू शकता. इथे तारीख, तिथे त्यांनी तारीख चुकीची टाकलेली आहे. इथे बघा दोन हजार पंचवीस, इथे तीन सात दोन हजार पंचवीस. तर ही जी जाहिरात आहे ती सांगली जिल्हा परिषदेची आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे सगळ्या जिल्हा परिषदेमध्ये अशा प्रकारे ही भरती केली जाणार आहे. तुमच्या माहितीतील अशा प्रकारे कोणीही तुम तुमचे नातेवाईक अशा प्रकारे निवृत्त शिक्षक असेल तर ही माहिती त्यांच्यापर्यंत पोचवा, त्यांना ती व्हॉट्सॲपला किंवा इतर ठिकाणी त्यांना शेअर करा, त्यामुळे त्यांना ही माहिती मिळेल. तर अशा प्रकारे संपूर्ण राज्यामध्ये अशा प्रकारे कंत्राटी शिक्षक भरती ही होणार आहे. तर ही एक महत्त्वाची अपडेट आहे. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. तर लवकरच ही भरती आहे ती चालू होणार आहे. यामध्ये निवृत्त शिक्षकांची भरती केली जाणार आहे.